नमस्कार, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर आपल्या लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत आणि त्या लाडक्या बहिणींबद्दल आपले मुख्यमंत्री हिवाळी अधिवेशनामध्ये काय बोललेले आहे ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना सांगत आहोत. कारण आपल्या लाडक्या बहिणींना वाटत होतं की आता आपले ladki bahin yojana ही बंद पडणार तर नाही, असंही त्यांच्या मनात एक प्रश्न उठलेला होता. आणि आपल्या लाडक्या बहिणींना हे समजत नव्हतं की आपले हप्ते आता आपल्या खात्यामध्ये पडणार आहेत किंवा नाही, आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये काय प्रॉब्लेम येणार आहेत, कोणचे येणार आहेत, तेही लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेले आहेत. तेच म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींना माहीत झालेलंच असेल किंवा नसेल तर आपण आपल्या लाडक्या बहिणींना एक समजुतीचा एक माध्यमातून आपण एक गोष्ट सांगूयात, ती म्हणजेच की आता हिवाळी अधिवेशन नेमकंच संपलेलं आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींचे हप्ते हे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि त्याला वेळ न लागता या 2-3 दिवसामध्येच ते खाते आपल्या खात्यामध्ये आपले पैसे पडणार आहेत. आणि जानेवारी महिन्यामध्येही एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे की आपले देवेंद्र फडणवीस हे आपल्या लाडक्या बहिणीचे बोनसही आपल्या खात्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींना एक सोनेरी महिना किंवा सोनेरी दिवस असेही आपल्या लाडक्या बहिणींसाठी योजना घेऊन येणार आहेत आणि सोन्याचे दिवस बघायला आता वेळ लागणार नाही. जे म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींनी आपल्या महायुती सरकारला भरभरून मतं देण्याचा एक हेतू ठेवला आणि एका शिक्क्याने चालले, त्याकरिता आपल्या देवाभाऊने आपल्या लाडक्या बहिणींना कुठंच कमतरता ठेवण्याची अशी एकही बाब ठेवलेली नाही. आणि आपल्या विधान परिषदेमध्ये त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना माझे मन मोकळे आहे आणि आपण जेही आपल्या लाडक्या बहिणींना सांगितलेले होते तेच होईल असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं आणि स्पष्ट केलं की आपल्या लाडक्या बहिणींना कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही आणि आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे येण्याचे एक माध्यम आहे आणि ते 2-3 दिवसामध्ये पडणार आहे, जेणेकरून आपले.